नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जॉब कार्ड कसे डाउनलोड करायचे आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण प्रोसेस बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला घरकुल यादीसाठी आणि अदर इतरही कामासाठी तुम्हाला जॉब कार्डची गरज आहे. त्यासाठी तुम्हाला डाउनलोड कसं करायचं याविषयी आपण पूर्ण माहिती बघणार आहोत. माझं नाव आहे प्रदीप आणि आपण बघत आहात शेतकरी हप्ता या चॅनलवरती. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं, जॉब कार्ड लिस्ट म्हणून तुम्हाला एक ॲप्लिकेशन प्ले स्टोअरला भेटेल आणि तुम्ही ब्राउझरवरती म्हणला तर तुम्हाला पंचायत समिती या वेबसाईटवर हीच प्रोसेस करायची आहे आणि या प्रोसेसमध्ये तुम्हाला जास्त वेळ काय लागणार नाही. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे राज्य आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मी महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केले. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जॉब कार्डचं विवरण काढायचे का मास्टर रोल काढायचा आहे आणि ग्रामपंचायत रिपोर्ट बघायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही सगळ्यात वरचं आहे ना, आपल्याला डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथं क्लिक हेअर असं नाव येईन, यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म ओपन येईल. त्यामध्ये तुम्हाला ग्रामपंचायतचं एक मॉडेलमध्ये एक असेल आणि आपण त्याला थोडंसं झूम आउट करूया. इथं फायनान्शियल, तर सर्वात पहिले तुम्हाला फायनान्शियल इयर सिलेक्ट करायचं आहे. या फायनान्शियल इयरमध्ये तुम्हाला तुम्ही 2025 2026 या कोणत्या कालावधी तुम्ही जॉब काढलं होतं तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट डिस्ट्रिक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट केल्यानंतर मी अहमदनगर सिलेक्ट केले. अहमदनगर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट the block म्हणजे तुमचा कोणत्या ब्लॉकमध्ये आहे त्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचे आणि तुमचं कोणत्या गावातली पंचायत आहे त्यामध्ये तुम्ही पंचायत समिती किंवा गावाचं नाव सिलेक्ट करू शकता आणि त्या गावात तुम्ही राहत आहे त्या गावाचं तुम्हाला इथं पत्ता हा टाकायचा आहे. त्या गावाचं आपण इथं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला प्रोसेसवरती क्लिक करायचं आहे. प्रोसेसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण लिस्ट तुमच्या गावाची जेवढे जेवढे जॉब कार्ड आहेत तेवढी तुम्हाला लिस्ट समोर येईल आणि त्यामध्ये तुम्ही पूर्ण हे करू शकता. एम्प्लॉय ID तुम्ही सगळ्या डाउनलोड करून तुम्ही इथं प्रोसेस करू शकता. तर तुम्ही एक सोप्या पद्धतीनं जॉब कार्ड डाउनलोड केला असेल आणि तुम्हाला जॉब कार्ड चा ही एक माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पण त्याआधी जर तुम्हाला तुमचा 7/12 उतारा डाउनलोड करायचा असेल किंवा तुम्हाला 7/12 उतार जमीन बघायची असेल तर आय बटनवरती लिंक दिलेली आहे.